आता भिजायला होणार आहे, फुल खतरनाक पाऊस येणार आहे. आणि खाली धबधबा बघा केवढा मोठा, पाठीमागे लय भारी वाटतंय. आणि वरती हा पूर्ण कातडाचा भाग आहे एकदम स्ट्रेट. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अवीच्या गावी आलेलो, निवळी गावी संगमेश्वरमध्ये. आणि इकडे आल्यानंतर म्हटलं जाताना आपण मार्लेश्वर देवाचं दर्शन घ्यायला पण जायचं, कारण की पावसाळ्यामध्ये ना तिकडे भारी नजारे असतात, वॉटरफॉल असतो आणि भरपूर जण भक्तभक्त तिकडे येतात. दर्शन पण घडवतो आणि छान असा एक आपला सुंदर व्हिडिओ पण होईल. आलो इकडे तर म्हटलं जाऊया तिकडे. आमचं प्लान कन्फर्म नव्हतं होत, कारण की सकाळी खूप मुसळधार पाऊस होता. आता पाऊस थांबलाय, छान वाटतंय, पाऊस पडून गेला आत्ताच. निघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाय बाय काळजी घे.
चला आई, बाय बाय, चला. आम्ही निवळी गावातनं निघालो आणि मार्लेश्वरला कधी पोचतोय असं झालं होतं, कारण इथे आम्हाला खास आकर्षण होतं ते म्हणजे इथलं धबधबा आणि शंकर भगवानाचं दर्शन. तर या ठिकाणी कसं पोचायचं, मुंबई गोवा आपला जो हायवे आहे तिथून संगमेश्वर डेपो लागतो. तर जवळपास तीनशे चाळीस किलोमीटर हा पूर्ण आपल्याला अंतर आहे मुंबई ते मार्लेश्वर. जर तुम्ही संगमेश्वरला याल तर संगमेश्वरवरून जवळपास चाळीस एक किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे इथून एक वीस किलोमीटर देवरुख, देवरुखवरून एक एकोणीस एकवीस किलोमीटर ते मार्लेश्वर आहे. म्हणजे आपल्या बरोबर एक एक दीड सव्वा तास तरी लागू शकतो. तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर जवळचं रेल्वे स्टेशन आहे ते संगमेश्वर.
देवरुख
देवरुख मार्केटमध्ये हा यायचा रस्ता आहे, इकडून आपण बाहेर येऊ शकतो.
असेल ऑफिस बिफिस इकडे आले सगळे.
हा, संगमेश्वरमधले सगळे सरकारी कामं इकडे होतात. राईटला गेलो तर रत्नागिरी पालीफाटा आणि सरळ आपण चाललो आता. इकडून राईट घेतला असता तर हातखंब्यात गेलो असतो गणपतीपुळे रत्नागिरीकडे, पणजी गोवाकडे. आपण आता सरळ चाललोय राईटला. आम्ही आता उतरलोय साखरपा रोडच्या इकडे, जिथून हा फाटा आहे. इथे नाश्त्याचे दुकान आहेत, इथून आपण जाऊ शकतो. इथून बरोबर सतरा किलोमीटर आहे मार्लेश्वर, मारळ बारा किलोमीटर आहे. इथूनच पुढे आपल्याला असं जायचं आहे. हा साखरपा रोड असा. वातावरण छान झालंय, पावसाळी वातावरण एकदम मस्त वाटतं.
मस्त आहे. वरच पाऊस भेटेल आपल्याला.
वरती पाऊस असणार आणि सह्याद्रीच्या आपण एकदम अशा खोऱ्यात जाणार आहोत तिकडे आणि दर्शन घ्यायला चाललोय. आज सोमवार पण आहे आणि हर हर महादेव.
हर हर महादेव.
इकडे काहीतरी हलका फुलका चहा काहीतरी नाश्ता करू आणि जाऊ, कारण की आम्ही सकाळी लवकर नाश्ता केला. आता दुपारचे वाजलेत साडेतीन वाजले.
वडापाव इथे छान मिळतो.
हां, गरम वडापाव, दुपारच्या वेळेस गरम गरम वडापाव आम्ही इकडे ऑर्डर केले. खायच्या अगोदर फोटो काढायचेच एकदम घाई. धंदा खोललाय नवीन, निखिल वडापाव सेंटर.
वडापाव. मुरादपूरमध्ये आम्ही थांबलो होतो इकडे नाश्ता करण्यासाठी. हा रस्ता तो सरळ इथून मार्लेश्वरला मारळ वगैरे करून आपण पुढे जाऊ. इकडे गाड्यांची वर्दळ असते आणि देवरुखमधून ॲक्च्युली गाडी आपल्याला इकडे मिळते. डायरेक्ट संगमेश्वरमधून गाडी नाही ना इकडे, संगमेश्वरमधून नाही आहे, देवरुखवरून तुम्हाला इथून मार्लेश्वरला येता येईल.
देवरुख करून आहे.
मार्लेश्वर हे महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात वसलेले एक प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. सह्याद्रीच्या घनदाट जंगलात आणि निसर्गरम्य परिसरात एका नैसर्गिक गुहेत हे शिवमंदिर वसलेले आहे. मारळ गावाजवळ हे देवस्थान असल्याने मारळचा ईश्वर यावरून मार्लेश्वर हे नाव प्रचलित झाले असे मानले जातं. मार्लेश्वर देवस्थान अंगावलीचं आहे. तर लग्न सोहळा असतो इकडेच असतो का हवे?
इथून ऍक्च्युली जाते पालखी जाते.
अच्छा, इथून पालखी जाते.
हा,
खूप मोठा भव्य दिव्य असं मंदिर आहे. आपल्याला ऑन the way लागतं. पावसामध्ये इथे भरपूर जण यावेळेस दर्शन घ्यायला आले की इथे पण थांबतात आणि भक्तभाविकांची नुसती इकडे रेलचेल असतेच. बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की या ठिकाणी भेट देण्यासाठी एकदम उत्तम काळ कुठला, तर तसं भक्तभाविक इकडे कुठल्याही दिवशी येऊ शकतात. बाराही महिने तुम्ही दर्शनासाठी येऊ शकता. परंतु बरेच जण श्रावणी सोमवार, मग त्यानंतर मग जेव्हा महाशिवरात्री असते त्यावेळेस तिकडे भरपूर भक्तभाविक येतात. खास करून पावसाळ्यामध्ये म्हणजे जून ते ऑक्टोबर या टायमाला इकडे दर्शन घेऊन तुम्ही इकडचं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य, धबधबा आहे ते पाहू शकता. त्यामुळे बरेच जण हा काळ जास्तच प्रिफर करतात, जून ते ऑक्टोबर. पोचतो गेट जवळ.
पार्किंग आता पुढे
हा गेट आहे, या गेटमधून एंट्री केली आम्ही. इथे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या इकडे मॅनेजमेंट आहे. तिथे फोर व्हीलर गाडीसाठी तीस रुपये घेतात आणि आपण जर बाईकवरून येणार असाल तर दहा रुपये.
तीस रुपये.
आता भरपूर गाड्या आल्यात, आम्ही मधल्या दिवशी आलो त्यामुळे गर्दी कमी आहे, पण धुकं खूप आहे इकडे.
पावती द्या. छत्र्या घ्या रे प्रत्येकाने आपापली.
या बाजूला पार्किंगसाठी भव्य अशी मोठी जागा आहे इकडे. पण ज्यावेळेस श्रावणी सोमवार असतात किंवा महाशिवरात्रीला जेव्हा इकडे मोठा उत्सव असतो आणि इकडे मार्लेश्वर देवाचे जे लग्न असतं ते लग्न समारंभात पण इकडे कार्यक्रम असतो, तर त्या दिवशी इकडे खूप भक्त येतात आणि खूप गर्दी असते. आम्ही आलोय पण हे स्थान इथे पोचल्या पोचल्याच एकदम प्रसन्नता वाटते. खूप मोठे उंच उंच कडे आहेत इकडे, म्हणजे जिकडे बघावं तिकडे नुसतं वॉटरफॉल वॉटरफॉल आणि पूर्ण धुकं पसरलंय. आता इथून काही स्टेप्स आहेत आपल्या, ते चढून जायचं आहे वरती पायऱ्या आणि नंतर वरती तर आणखीन मोठा धबधबा आहे आणि तिकडे मेन मंदिर आहे. गेट बघा, हा गेट असा तिकडे आम्ही असं आलो, अगदी गाडी या बेस इथपर्यंत येते गाडी. त्यामुळे आपण लहान मुलं फॅमिलीसोबत आरामात इकडे येऊन दर्शन घेऊ शकता. आणि खास करून लांबून लांबून लोक मंडळी भक्त भाविक या ठिकाणी येतात. इकडे सगळे स्टॉल आहेत, हे चालू असतात पण आज बंद आहेत बहुतेक, पुढे काही चालू आहेत. आणि तुमच्यासोबत काय असेल ना आणू नका खायला. बघा माकडं डायरेक्ट अटॅक करतात. हे बघा इकडे तुम्हाला दाखवतोय बघा पूर्ण नदीचा मस्त असा नजारा. पाणी एकदम शुभ्र आहे. सध्या पाऊस मजबूत पडलाय सकाळपासून, आता पण पाऊस पडत होता. आपण पटकन जाऊया तिकडे, आपले मित्र पण सगळे आहेत, एकत्रच आपण चढू वरती जाऊ आणि नंतर दर्शन घेऊया. कडे बघा उंच केवढे आहेत, मोठे मोठे, आणि काळोख पडलाय पूर्ण. असे पाऊस असं वाटतं ना कधी येईल. नाश्त्याची दुकानं आहेत तिकडे बऱ्यापैकी. इकडेच तुम्ही तुमच्या बॅग वगैरे ठेवू शकता, जर जास्त बॅग असेल मोठी हेवी वगैरे तर, बाईकवरून आला असेल तर. मेन गेट तिकडे आहे, इथून वरती आपल्याला स्टेप लागतील. तुम्हाला जर या ठिकाणी जेवण करायचं असेल तर जेवणाची पण सोय आहे, म्हणजे इकडे नाश्ता पाणी पण मिळतं, प्लस तुम्हाला डाळ भात वगैरे ते मिळणार आहे. एंट्री इथून नाश्त्यासाठी गर्दी झाली, बसायला खूप मोठी जागा आणि हा असा गेट आहे मोठा,
किल्ला आहे रे त्याला इकडनं.
इथून स्टेप सुरू झाल्या. आता हे आपल्याला काही जास्त असं हे जास्त जमायला होणार नाही, छोट्या छोट्या स्टेप आहेत. हा छोट्या छोट्या स्टेप आहेत.
आणि एक पंधरा वीस मिनिटात पोहोचतो.
हा आणि जास्त करून इकडे जसं भाविक बाराही महिने येतात, पण पावसात इथे यायची मजा वेगळी आहे. पण हा आकर्षण खूप मोठा धबधबा इथला.
आकर्षण म्हणजे धबधबा.
आणि दुसरी गोष्ट, एकदम पण हेवी पाऊस असेल ना तर थोडा रिस्की असतो वरती जायला ना.
नाही, निवांत जाऊ शकतो, काय नाही.
एकदम हेवी पावसात पण ना जाऊ शकतो. ओके, पाचशे तीस पायऱ्या सांगितल्या आम्हाला, एकूण पाचशे तीस पायऱ्या आहेत. पण पायऱ्या अशा आहेत ना की अशा लांब लांब पण आहेत, म्हणजे एका ठिकाणी <laughs> दोन वेळा असं चालायला लागलं असं. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. आजूबाजूला ना खूप असे झाडी आहे, थंड थंड वातावरण, पूर्ण धुक्यात होता माझा वरती. दरी मस्त आहे एकदम भारी. केवढे कडे आहेत बघ ना.
हा सर, या नारळ घ्या, नारळ बेल घ्या, पूजे साहित्य बघा, नारळ बेल आहे, बेल वगैरे आहे, सगळे फुलं.
कोकणी मेवा पण भेटतो इकडे, गोड कोकम. इकडे नाश्ता पण मिळतो. झुणका भाकर पन्नास रुपये, शाकाहारी थाळी पन्नास रुपये. केवढी मोठी मोठी झाडं आहेत. पाटसा व्ह्यू लय भारी वाटतंय. छोटे छोटे वॉटरफॉल लागतात असे मध्ये मध्ये. असा रस्ता आहे खाली उतरायला. आम्ही आलो चढून वरती, पूर्ण घनदाट जंगल आहे खाली असं. बहुतेक पोचलो आपण मंदिरापाशी. एक आता उतार लागला ना थोडासा असा, समजायचं मंदिर जवळ आलं. आतमध्ये आल्यावरती अशा प्रकारचा इकडे हा असा परिसर आहे आतमध्ये. इकडेच श्री मार्लेश्वर देवाचं तीर्थस्थान, आतमध्ये एक एंट्री आहे. आपण दर्शन घेऊ त्याच्या अगोदर हा बाहेरचा परिसर बघून घेऊया.
पावसाच्या वेळेस काय वातावरण असतं, बापरे. हा व्ह्यू बघा ना, स्वर्ग आहे स्वर्ग. हा फक्त स्वर्ग, निशब्द.
भारी ना?
काय याची तुलना करणार आपण, काय याचं एक्सप्लेनेशन देणार?
काय नाही.
असं वाटत पण नाही, हे रिअल बघतोय डोळ्याने. सगळीकडे धबधबेच धबधबे आणि पूर्ण असा पूर्ण जो पाणी पडतो ना खाली, एकदम स्लो मोशन मध्ये खाली भारी वाटतंय. देवाचं दर्शन घेऊन आपण निवांत तिकडे थांबू शकतो, हे छान वाटतं इकडे. हा हा पाणी रिवर्स चाललंय, प्रेशर आहे ना खाली. हे बघा इथून व्ह्यू पॉइंट आणि मंदिर मेन आतमध्ये इकडे आहे, या डोंगराच्या कडे कपारीच्या आतमध्ये. वाव, काय नजारा आहे. पाठीमागे लय भारी वाटतंय. आणि वरती हा पूर्ण कातडाचा भाग आहे एकदम स्ट्रेट. दर्शनाची वेळ बघा, सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. येथील शिवलिंग स्वयंभू असून शंकराचे हे रूप मार्लेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. मंदिराच्या स्थापनेबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. असं म्हटलं जातं की भगवान परशुरामांनी या शिवलिंगाची स्थापना केली. काळाच्या ओघामध्ये हे स्थान दुर्लक्षित झालं होतं. त्यानंतर पवनगिरी महाराज नावाच्या एका साधूने एकोणीसशे त्र्याहत्तरच्या साली या स्थानाचा जीर्णोद्धार करून ते पुन्हा प्रकाशित आणले. तर या गुहेत शंकराच्या दोन पिंडी आहेत, एक मार्लेश्वर आणि दुसरी मल्लिकार्जुन. मल्लिकार्जुन हे मार्लेश्वरांचे मोठे बंधू मानले जातात. विशेष म्हणजे या गुहेत अनेक नाग वास्तव्याला असायचे. आतमध्ये विजेचा कुठल्याही प्रकारे वापर केला जात नाही, अगदी पणत्या फक्त असतात. दिव्यांच्या मंद प्रकाशामध्ये आपण दर्शन घ्यायचं आणि ते गूढ भक्तिमय वातावरण असतं त्यामध्ये आणि एक प्रसन्नता असते आतमध्ये, वेगळ्या प्रकारची एक ऊर्जा असते, ते आम्ही तिथे अनुभवलं. आणि सगळ्यात मोठा उत्सव इथे म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी होणारा शिवपार्वतीचा विवाह सोहळा म्हणजे मार्लेश्वर यांना वर आणि जवळच्या साखरपा गावातील गिरजाई देवीला वधू मानून विवाह सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये इकडे पार पडतो. दर्शन झालंय, आतमध्ये खूप प्रसन्न वाटलं आणि आतमध्ये खूप काळोख आहे पूर्ण, वरून पाणी पडतंय कारण पावसाचा वेळ आहे.
हो हो
आम्ही बोलतो एक टायमाला इकडे साप असायचे खूप आतमध्ये, लहानपणी लहानपणी असायचे, भरपूर असायचे ना.
हो, म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही ते बघितलेले आहेत अक्षरशः, म्हणजे असे एक दोन नाही, भरपूर साप असायचे आतमध्ये गुहेमध्ये.
हा पूर्ण काळोख आहे आतमध्ये, पण हे एकदम स्वयंभू स्थान आहे.
कालांतराने ते कमी कमी होत गेले.
तर भरपूर लोक इकडे येतात भक्तभाविक आणि जागृत देवस्थान आहे, खूप छान वाटलं आतमध्ये दर्शन घेऊन, प्रसन्न वाटलं.
हो हो.
आता आपण जरा इकडे टाइमपास करू. दर्शन घेऊन खूप भारी वाटलंय. आम्ही सगळेजण मित्र अविषय गावी आलेलो, छान वाटलं ना इकडे.
छान छान. मी तर सर्व प्रथमच आलो.
आणि इकडे मी पण पहिल्यांदा आलो, पण हे वातावरण बघून एकदम भारी प्रसन्न वाटलं. आणि आता पूर्ण काळोख झाला ना तो, याच्यामध्ये आता पाऊस एवढा धरलाय विचारू नका. हा पाऊस बघ, खतरनाक वाटतं एकदम. हो आता भिजायला होणार आहे, फुल खतरनाक पाऊस येणार आहे. आणि खाली धबधबा बघा केवढा मोठा, तुम्ही कधी पण या ठिकाणी आलात ना तर पावसामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि हा नजारा बघायला मिळतो. फक्त जास्त ओव्हर एक्साइटमेंट होऊन काही करायला जाऊ नका, सावकाश स्वतःची काळजी घेऊन या गोष्टी करा. हे बघा. आणि आज दिवसभर पावसात गेल्या दोन तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडतोय, तेव्हा हे रौद्ररूप आहे. आणखीन याला पाणी जास्त पण येतं. हे बघा. आणि इकडे हे मंदिर, आम्ही दर्शन घेतलं आतमध्ये.
तुम्ही काढून थोडा
किती फोटो काढले तरी कमीच. बघा, आला पाऊस. छत्री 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 याला कर. मार्लेश्वरला आलो नाही, पाऊस बघा किती मुसळधार पाऊस आहे. आई शपथ, काय पाऊस लागतोय बापरे. वारा कसलाय बघा.
जरा हा पाऊस आलाय.
आम्ही निघतोय आता. सं पाऊस आलाय, खूप मुसळधार पाऊस आणि वारा पण सुटलाय खतरनाक.
होय,
आणि पाठी वॉटरफॉल सगळे आणखीन मोठे व्हायला लागलेत आता, ऍक्टिव्ह झालेत.
ऍक्टिव्ह झाले सगळे. चपला घाला, चपला घाला. बघा
थंडी वाजते आता. बापरे वारा बघ, अभि पळाला वारा बापरे एवढा आहे ना, माझे बूट अडकले कुठे काय माहिती. बापरे काय पाऊस आहे, काय पाऊस आहे. चल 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 लवकर. खूप आय शपथ, खतरनाक पाऊस आहे यार.
भयंकर आलाय. ते खाली पत्रातून चालतायत.
हा चल चल. वारा एवढा आहे की विचारू नका, सगळं इकडे हलतंय सगळं. या ठिकाणी एका हॉटेलात थांबलोय आम्ही. गरमागरम काका इकडे भजी काढतायत, कांदा भजी गरम गरम. काय काय मिळतं कांदा भजी नंतर जेवण पण असतं का तुमच्याकडे?
हा, जेवण, वडापाव, झुणका भाकर.
शनिवार रविवारची गर्दी जास्त ना, आता कमी, पण पावसात जास्त पर्यटक येतात.
हां हां. हो हो.
बघता होय, पावसात जास्त येतात लोक.
जास्त आहे.
तर या मंडळी नाश्ता करायला कांदा भजी, कांदा भजी एकदम गरमागरम आहेत ना, मस्त वाटत पावसामध्ये तर एकदम भारी. नाश्ता आपला आहे आता इकडे, चहा पिऊन आपण निघणार आहोत.
तर चला मंडळी, आता आम्ही इकडून दर्शन घेतलंय, या ठिकाणी नाश्ता केला आणि पाऊस थोडा ओसरला आता. आणि आता ह्यावेळेस संध्याकाळी सात वाजता बंद होते, एक अर्धा तास बाकी आहे. आता हा नियम सुरू केला आहे, म्हणजे आता या टायमाला तिथले ट्रस्टमधले कमिटीमधले मेंबर होते ते म्हटले की जरा व्हिडिओतनं सांगा की इकडे येऊन आपले पारंपरिक जो वेशभूषा आहे त्यामध्येच यायचं आहे. म्हणजे जे बाहेरचे परदेशी काही आपले आपण ड्रेसिंग करतो, शॉर्ट ड्रेसिंग नाही करायचे इकडे. आपल्या संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला साधेसं असं ड्रेसिंग करून इकडे आपण दर्शन घ्यायला जाऊ शकतो. आणि टायमिंग आहे सकाळी सात ते संध्याकाळी सात. आणि इकडे पोचायचं असेल तुम्हाला तर संगमेश्वरवरून पहिलं तुम्हाला देवरुखला लागतं. देवरुखच्या नंतर तुम्हाला इथून प्रायव्हेट असे इको वगैरे किंवा रिक्षा वगैरे करून इकडे येता येईल, किंवा तुमची प्रायव्हेट फोर व्हीलर गाडी किंवा टू व्हीलरने तुम्ही येऊ शकता. तर इझी रूट आहे, जास्त काही लांब पण नाही. तर तुम्ही आलात तर कधी जरूर या, पावसामध्ये वगैरे छान वाटेल आणि फॅमिलीसोबत जरूर या. तर मी पुढच्या वेळेस जेव्हा येईन ना तेव्हा नक्की फॅमिलीसोबत येईन, त्यांना पण खूप आवडेल. मला तिथे खूप प्रसन्न वाटलं. तुम्ही बरेच जण इकडे आला असाल, तुमच्या इकडच्या काही आठवण असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता गार गार हवा सुटली नाही एवढी काही विचारू नका, खूप प्रसन्न वाटतंय. आम्हाला आज परतीचा प्रवास करायचा आहे मुंबईत, तर आता जाणं होईल. नंतर नेक्स्ट टाइम कधी परत पुन्हा आम्ही अवीच्या गावी वगैरे येऊ तेव्हा इकडे येणं होईल पुन्हा. आणि आपल्या कोकणातली अशी ही देवस्थानं, त्यातला हा एक मार्लेश्वर स्वयंभू शंकर भगवानाचं हे स्थान. तर आता इकडे अवी आहे. अवी, आपण आता चाललो इथून डायरेक्ट परतीच्या प्रवासाला.
होय होय, मस्त प्लेस आहे.
तर छान वाटलं ना?
पावसामध्ये जर संगमेश्वर, रत्नागिरी, देवरुख पट्ट्याला किंवा सातारका पट्ट्याला येत आहे तर आवर्जून या आणि अनुभव घ्या.
हां,
म्हणजे मस्त एकदम.
अनुभव घ्या.
पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी आपण जातो, त्यातलं एक निश्चित येण्याचं ठिकाण म्हणजे मार्लेश्वर.
हो, ठिकाण म्हणजे मार्लेश्वर. आता बघा इकडे या साईडला गाड्या पण कमी झाल्यात आणि गेट आम्ही तिथपर्यंत चालत चाललोय. तर इकडचा पाठचा हा व्ह्यू नजारा मस्त, धुके आलेत वरपर्यंत. आणि संध्याकाळचा आता निघतोय आम्ही. भेटू लवकरच अशा कुठल्या तरी छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you.